शहीद वीर सुपुत्र नाईक लक्ष्मण संजय पवार यांना अश्रू नयनांनी अखेरचा निरोप. भारतीय सैन्यात कार्यरत असताना पश्चिम बंगाल येथे अकलूजजवळील इलाक्षीनगर गिरझणी येथील रहिवासी असलेले आणि सैन्य दलात नाईक पदावरती असताना शहीद झालेले वीर जवान लक्ष्मण संजय पवार यांना वीरमरण प्राप्त झाले. आपल्या देशाचे रक्षण करण्यासाठी त्यांनी आपले जीवन देशासाठी समर्पित केले. त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 16 मे रोजी अकलूज आणि परिसर बंद ठेवून नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी आपल्या वीरपुत्राला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपले दैनंदिन व्यवहार 2 वाजेपर्यंत बंद ठेवून श्रद्धांजली वाहिली. त्यांचा पार्थिव देह आज दिनांक 16 मे रोजी सकाळी 8 वाजता अकलूज येथील महर्षी चौकात आल्यानंतर राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी अंतिम दर्शन घेतले. त्यानंतर महर्षी चौकातून इलाक्षीनगर गिरझणीपर्यंत अंतिम यात्रा निघाली होती. सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत वीर सुपुत्राचे पार्थिव देह इलाक्षी नगर येथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. या प्रसंगी माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर, बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, पद्मजादेवी मोहिते पाटील तसेच डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील, प्रांताधिकारी तहसीलदार सयाजीराजे मोहिते पाटील, माजी आमदार राम सातपुते इत्यादी मान्यवरांनी वीर सुपुत्राला अखेरचा निरोप दिला. त्याचप्रमाणे भारतीय सैन्य दलाच्या वतीने सलामी देऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रतिनिधी कादर शेख, अकलूज.
काही गोष्टी आपण काळजी घ्यायची आहे. सगळं या गावामध्ये, त्यानंतर महर्षी प्रसाद शंकरनगरमध्ये ते झाला. असे लक्ष्मण 15 दिवसात रिटायर होणारे, आज संपूर्ण जगाचं रिटायरमेंट.